लय हाल हो आमच्या लेकराचे मुख्यमंत्री.
गाठ मनी
आम्हाला माहिती आमच्या लेकराचे किती हाल आहेत, किती कमरं मोडलेत आमच्या आईबापांचे कष्ट करू करू. लय अवघड आहे.
मांडशील सभा
तुम्ही ते जाण ठेवा. ते माज घेऊन नाही आले इकडे, माजलेले नाहीयेत, वेदना घेऊन आलेत आणि तुम्ही वेदनेवर लक्ष देणार, आमच्या डोळ्याचं पाणी पुसनात म्हणून त्यांना राग येतो. बरं तुम्ही लवकर नका का पुसनात, मी उपोषण करून करून मेल्यावर मग द्या, हरकत नाही, काय अडचण नाही माझी, मी बलिदान द्यायला तयारच झालेलो आहे. पण पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका. नसता तुमच्या बी महाराष्ट्रात सभा असल्या की पुढे तसंच होणार आहे मग. अहो खरं सांगतो, आपण गाल्ला कोण होत नसतो. आमचे पोरं आले म्हणून तुम्ही जर टप टपऱ्या बंद करणार, हॉटेल बंद करणार, सगळं पाण्याचं बंद करणार. आम्ही पण तुमच्या तिकडे सभा असल्या तर तुमच्या जी तिथले ते पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिचं पाणी त्या दिवसाच्या पुरतं बंद करणार. तुमच्या रेस्ट हाऊसलाच गेलं असलं पाणी तर आम्ही ते बंद करणार आमच्या रानातून गेलेलं असलं तर. कारण तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन दिलं नाही आणि आपण बोलतो ते करतो. तुमच्या आमदार मंत्र्याच्या जर आमच्या तिथून पाईपलाईन गेले असल्या तर आम्ही त्या बंद करणार. कारण तुम्ही आमचे लेकरं उपाशी मारायला लागले तर जशाला तसं होणार. तुम्ही नाही सापडत आम्हाला, तुम्ही नाही सापडत आम्हाला तर आज तुमचे लोक सापडतील. कारण तुम्ही माझ्या सगळ्या शहराला त्रास द्यायलात ना.